नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समा समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या ताई दादांनो, येत्या सहा जुलैला वार रविवारला आलेली आहे आषाढी एकादशी. तर आषाढी ही एकादशी सर्व एकादशीची महाराणी म्हणून आषाढी एकादशी जी आहे तर ती ओळखली जाते. कारण प्रत्येक महिन्यामध्ये दोन वेळा जरी एकादशी तिथी येत असली तरी सुद्धा सर्व एकादशींपैकी आषाढी एकादशी ही अतिशय महत्त्वाची आणि खूप खास आणि त्याचप्रमाणे मोठी एकादशी आहे. या दिवशी भगवान पांडुरंगाची पूजा केली जाते. भगवान पांडुरंग हे सुद्धा श्री भगवान विष्णू देवांचाच एक अवतार मानला जातो. एकादशीचा दिवस हा भगवान विष्णू देवांना समर्पित असतो आणि आषाढी एकादशीला पंढरपूरच्या पांडुरंगाची पूजा करण्याला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. महाराष्ट्र महाराष्ट्रभर प्रामुख्याने या दिवशी पांडुरंगाची पूजा करतात. जे विठ्ठल भक्त आहेत तर ते पंढरपूरची वारी देखील करत असतात. त्याचप्रमाणे जे शिवभक्त आहेत ते सुद्धा आषाढी एकादशीचा व्रत करतात आणि जे विष्णू भक्त आहेत ते देखील हे हे व्रत उपवास करत असतात. या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होते. म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णुदेव हे योग निद्रेमध्ये जात असतात आणि चार महिन्यानंतर ते जागे होतात आणि हे चार महिने म्हणजे चातुर्मासाचा काळ काळ आहे. या चार महिन्यामध्ये महादेव या सृष्टीचा कारभार सांभाळत असतात आणि म्हणूनच शिवभक्त सुद्धा हे व्रत अगदी भक्तिभावाने करत असतात. या व्रतामध्ये सर्व देवी देवतांचे तेज जे आहेत तर ते एकवटलेले असते. म्हणूनच आषाढी एकादशीच्या व्रताला, उपवासाला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व महत्त्व आहे. इतर एकादशीचे व्रत नाही केले तर आणि आषाढी एकादशीचं जरी फक्त व्रत केलं तरी सुद्धा आपल्याला वर्षातील चोवीस ekadashi vrat केल्याचं पुण्यफळ जे आहे तर आपल्याला मिळत असतं. तर अशा या आषाढी एकादशीच्या दिवशी जरी आपल्याला व्रत करणं शक्य झालं नाही किंवा उपवास करणं शक्य झालं नाही तरी सुद्धा आपण एका झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे, त्या झाडाचं पूजन करायचं आहे. यामुळे आपल्या जीवनातील आर्थिक समस्या, अडचणी ह्या नष्ट होत असतात आणि आपलं दारिद्र्य, स गरिबी ही देखील संपत असते. त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये ज्या काही इतर शारीरिक समस्या असतील तर त्यासुद्धा दूर होत असतात. आता कोणत्या झाडाला आपण स्पर्श करायचा आहे आणि कोणत्या वेळेमध्ये या झाडाचं पूजन करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर आषाढी एकादशीच्या दिवशी बघा आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती जास्तीत जास्त उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपण ब्रह्ममुहूर्तावरती जी काही सेवा करतो, नित्यकर्म करतो, सेवा करतो, पूजा करतो, उपाय करतो तर ते खूप म्हणजे खूप फलदायी ठरत असतात. कारण ब्रह्ममुहूर्तावरती आपली ब्रह्ममुहूर्तावरती नित्यकर्मे स्नान वगैरे आटपून घ्यायचं आहे आणि यानंतर या दिवशी भगवान पांडुरंगाचं विधिवत पूजन करायचं आहे. व पांडुरंगाची आपल्याकडे मूर्ती असेल तर या मूर्तीला आपल्याला विधिवत कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. यानंतर पांडुरंगाला आपल्याला चंदन अर्पण करायचं आहे, म्हणजे चंदनाचा टीका आपल्याला लावायचा आहे. चंदन तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही अष्टगंध बुक्का जो आहे तर तो देखील लावू शकता. त्याचप्रमाणे आवर्जून या दिवशी पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे, तुळशीपत्र अर्पण करायचे आहे, त्याचबरोबर नैवेद्य अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती आपल्याला ओवाळून घ्यायची आहे आणि आरती देखील आपण या दिवशी करू शकता. तर अशी आपल्याला विधिवत पांडुरंगाची पूजा करून घ्यायची आणि यानंतर आपल्याला एका झाडाची सुद्धा पूजा करायची आहे. सकाळी आपल्याला एका झाडाची पूजा करायची आहे आणि संध्याकाळच्या वेळेला सुद्धा आपण एका झाडाची पूजा करू शकता. दोन्हीपैकी ज्या झाडाची पूजा करणं तुम्हाला शक्य असेल त्या झाडाची पूजा करून त्या झाडाला एका ठिकाणी आपल्याला स्पर्श करायचा आहे. सकाळी आपल्याला ज्या झाडाची पूजा करायची आहे ते झाड म्हणजे केळीचं झाड. केळीचं झाड जर आपल्या जवळपास कुठे असेल तर आपल्याला या झाडाची पूजा करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला एक कणकेचा दिवा जो आहे तर तो तयार करून घ्यायचा आहे. त्या कणिक मातांनी तुम्हाला त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, मीठ मात्र चुकूनही घालायचं नाही. त्याचा आपल्याला दिवा तयार करून घ्यायचा आणि हा दिवा घेऊन या झाडाजवळ जायचा आहे. त्यासोबतच आपल्याला साहित्य सुद्धा घ्यायचं आहे, तर जसं की एक लोटा भरून पाणी घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे हळदी, कुंकू, अक्षदा, पिवळं पिवळं चंदन आणि पिवळ्या रंगाची फुलं देखील घ्यायची आहे. अक्षदा, हळदी, कुंकू नैवेद्यासाठी आपण खडी साखर किंवा पिवळी केळी किंवा पिवळ्या मिठाईचा नैवेद्य म्हणून आपण सोबत घेऊ शकता. त्यानंतर आपण जे काही नैवेद्यासाठी घरामध्ये जर तुम्ही एखादा पदार्थ उपवासाचा बनवलेला असेल तर तो देखील तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर झाडाजवळ आपल्याला सर्वप्रथम आपण गेल्यावरती थोड्याशा फुलांचं फुलांच्या पाकळ्याचं किंवा तांदूळाच्या अखंड अक्षदा ज्या आहेत तर त्याचं तुम्हाला आसन द्यायचं आहे दिव्याला आणि त्यावरती हा दिवा ठेवून तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची वात ही दक्षिण दिशेला आपल्याला करायची नाही तर पूर्व किंवा उत्तर दिशेला तुम्हाला या दिव्याची वात जी आहे तर ती करायची आहे. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपण हे जे काय लोटाभर पाणी घेतलेलं आहे तर त्यामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला त्यामध्ये घालायची आहे आणि हे पाणी आपल्याला त्या केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. केळीच्या झाडाला पाणी अर्पण करत असताना मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर केळीच्या झाडाला हळदी कुंकू अष्टगंध पिवळं चंदन आपल्याला अर्पण करायचं आहे आणि आता अक्षदा आपण हळदीच्या साह्याने पिवळ्या करून त्या अर्पण केल्या तरी चालतील किंवा पांढरे तांदूळ जरी अर्पण केले तरी सुद्धा जातील. अक्षदा अर्पण केल्यानंतर आपल्याला या झाडाला अगरबत्ती किंवा धूप असेल, दिवा असेल तर त्याने तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. पिवळी फुलं अर्पण करायची आहे. पिवळ्या मिठाईचा किंवा तुम्ही जो काय सोबत सोबत नैवेद्य घेतलेला असेल तर तो नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. आणि यानंतर खडी साखर खडी साखरेचा नैवेद्य देखील अर्पण करू शकता. यानंतर तुम्हाला दोन्ही हात लावून नमस्कार करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा केळीच्या झाडाला करायच्या आहे आणि दोन आपले दोन्ही हात त्या खोडाला आपल्याला लावायचा आहे, म्हणजे आपल्या दोन्ही हाताचा स्पर्श करायचा आहे. आपल्याला भगवान पांडुरंगाचं किंवा विष्णू देवांचं नामस्मरण करायचं आहे. सोबतच माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि आपल्या जीवनातील ज्या काही आर्थिक समस्या आहे किंवा इतर कोणत्याही समस्या असतील तर त्या दूर व्हाव्या म्हणून आपल्याला अगदी मनोमन प्रार्थना करायची आहे आणि यानंतर घरी यायचं आहे. तर अशा प्रकारे केळीच्या झाडाची आपण या दिवशी या दिवशी पूजा करू शकता. केळीच्या झाडाला स्पर्श करून आपली मनोकामना व्यक्त करू शकतो. यानंतर संध्याकाळच्या वेळेला आपण तिन्ही सांजेची वेळ आपल्याला पिंपळ वृक्षाची पूजा करायची आहे. पिंपळ वृक्षामध्ये विष्णू और विष्णूचे वास्तव्य असते. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे मुळे पितृदोषामुळे होणारा जो काही त्रास आहे तर तो देखील दूर होत असतो. बऱ्याच वेळेला आपल्या घराला पितृदोष लागलेला असतो आणि यामुळे आपली प्रगती होत नाही किंवा आपल्या जीवनामध्ये सतत संकटे अडचणी येत असतात. म्हणून आपल्याला पिंपळाच्या झाडाची संध्याकाळच्या वेळेला पूजा करायची आहे. खास करून आपला दुःख दारिद्र्य गरिबी नष्ट व्हावी म्हणून ही पूजा करायची आहे. यासाठी आपल्याला काय करायचं तर पिंपळाचं जे काही झाड आहे त्या झाडाजवळ जायचं आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला सर्वप्रथम दिवा लावायचा आहे. दिवा लावताना या दिव्यामध्ये आपल्याला शक्य असेल तर तिळाचं या दिव्यामध्ये आपल्याला शक्य असेल तर तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे आणि दिवा लावताना तो चौमुखी दिवा लावायचा आहे, म्हणजे चार वातींचा दिवा आपल्याला लावायचा आहे. कणकेचा दिवा आपण चौमुखी तयार करू शकता किंवा इतर कोणताही दिवा जसं की मातीची पंती असेल किंवा स्टीलचे फुलवात तुमच्याकडे असेल तर तो दिवा घेतला तरी पण चालेल. यामध्ये आपल्याला चार वाती ज्या आहेत तर त्या लावायच्या आहेत. यानंतर आपल्याला एक लोटा भरून पाणी घ्यायचं आहे आणि हे त्यामध्ये थोडीशी साखर, कच्चं दूध जे आहे तर ते त्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे आणि हे पाणी आपल्याला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. त्या दिव्याला देखील आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर पिवळ्या पिंपळाच्या वृक्षाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि आवर्जून पिंपळाच्या झाडाला काळे तीळ जे आहेत तर ते देखील चिमूटभर अर्पण करायचे आहे. काळे तीळ नसतील तर मग काळे उडीद सुद्धा अर्पण करू शकता. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे शनी दोषातून सुद्धा आपली मुक्तता होत असते, त्यामुळे काळे तीळ हे सुद्धा आवर्जून अर्पण करायचे आहे. दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला तिळाचे किंवा मोहरीचे तेल वापरायचे आहे. तर आपल्याकडे हे तेल नसेलच तर मग आपल्याला आपण घरामध्ये जे रेग्युलर गोड तेल वापरतो तर त्यामध्ये तो आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि यानंतर आपल्याला या पिंपळाच्या झाडाला सुद्धा फुलं अर्पण करायची. त्याचप्रमाणे धूप, दीप, अगरबत्ती लावून ओवाळायचं आहे आणि यानंतर पिंपळाच्या झाडाला सुद्धा नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा कराय करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर पिंपळाच्या झाडाला आपल्याला दोन्ही हात लावायचे आहे, म्हणजेच खोडाला, आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णुदेव यांचं स्मरण करायचं आहे आणि आमच्या जीवनातील जे काही गरिबी आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ती नष्ट होऊ द्या किंवा आमच्या घरातील सतत जे जे काही आजारपण आहे हे तुमच्या कृपेने संपू द्या अशी आपल्याला मनोमन प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर आपल्याला घरी परत यायचं आहे. घरी परत येताना मात्र आपल्याला मागे वळून पाहायचं नाही किंवा रस्त्यामध्ये इतर कुणाशीही आपल्याला बोलत थांबायचं नाही, डायरेक्ट आपल्याला घरी यायचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला या झाडाचं पूजन करायचं आहे आणि या झाडाला आवर्जून स्पर्श करायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दोन्हीपैकी तो शक्य असेल तर दोन्हीही झाडा झाडांचं पूजन करू शकता किंवा नसल तुम्हाला शक्य होत तर मग तुम्ही एका झाडाचं पूजन केलं किंवा स्पर्श केला तरी देखील चालणार आहे. शक्यतो दोन्हीही झाडांना स्पर्श करा आणि त्याचं पूजन करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण अशा ठराविक तिथीला जे तत्व असतात, ज्या सकारात्मक लहरी असतात तर या खूप कित खूप प्रमाणामध्ये कितीतरी अधिक पटीने स कार्यशील असतात. म्हणून आपण जी काय सेवा करतो, पूजा करतो तर त्या सेवेचं पुण्यफळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच प्राप्त होत असतं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.